छत्रपती शिवाजी महाराज की जय! छत्रपती संभाजी महाराज की जय! भारत.
जुन्नर नगरीत प्रथमतः महाराजांना मानाचा मुजरा.
जय महाराष्ट्र. शिवजयंतीच्या निमित्ताने आज आळ्या फाट्यावरती सह्याद्री ग्रुप ट्रेडर्स आणि जनता विकास मंडळ राजुरी व आळेफाटा सर्व पंचक्रोशीतून यांच्या नियोजनातून आज या ठिकाणी 0 ते काही 100 गट असन वयाचा, त्यांच्या आज या ठिकाणी मॅरेथॉन स्पर्धा आयोजित केलेल्या आहेत. मी त्या संयोजकांनी, विशेषतः जनता मंडळ विकास त्या सर असतील, अध्यक्ष असतील, जी के सर आवटे असतील, सर्वच गाडेकर सर असतील, सर्वांनी हे जे आयोजन जे केले, आपले राईल सर असतील, त्यांना मी धन्यवाद देतो. खरं तर आजचा जमाना, हे मुलांनो, आजचा जमाना असा आहे की आज आपल्याला सर्वांना मोबाईलपासून दूर राहण्याची खरी आवश्यकता आहे. आज कुठलं का आपण लहान मुलापासून तर फार 100 वर्षाच्या म्हाताऱ्यापर्यंत मोबाईलवर पाहतो, मोबाईल पाहतो. माझं सगळ्यांना एक आव्हान आहे का इथून पुढं मोबाईलचा वापर कमी करा. ह्या ज्या आता आपण व्यायाम विसरलोय, चालणं विसरलोय, सगळं विसरलोय. त्यासाठी हे जी काय आज मॅरेथॉन स्पर्धा आयोजित केलेली आहे ती अत्यंत महत्त्वाची आहे. समाज जागृत करण्यासाठी लहान मुलांना, जे शिकतात मुलं, त्यांना या मोबाईलच्या व्यसनापासून दूर राहणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. नाही तर सर, इथून पुढची पिढी 25-30 वर्षांनी आपण जे समोर पाहतो, वर पाहतो, ते अशी खाली वाकून जन्माला येईल. कारण पूर्वी माणसाला शेपूट होतं, आता शेपूट गेले, आपण सरळ आहोत, पण आपण आडवे व्हायला टाईम लागणार नाही. आज या ठिकाणी आळ्याच्या सरपंच आमच्या भुजबळताई आहेत, जनता विकास मंडळाचे अध्यक्ष शरदचंद्र पतसंस्थेचे संस्थापक जी के आवटे सर आहेत. सर्वच आपण सर्व मंडळी, सर्वांची नावं घेण्यासारखे पण वेळ गेलेला. दाभाडे सर आहेत, आमचे हरी कोकणे. आम्ही सर रोज 4 वाजता उठतो, 4:30 वाजता आम्ही आळ्यात जातो आणि तिथून पाय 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 आमचा फडतरे डॉक्टर असतील, शेवाळे डॉक्टर असतील, दाभाडे असतील, हरी असतील, आमच्या 5-7 भगिनी असतील, आम्ही रोज पाय पाय ज्ञानेश्वराला जातो. आणि सकाळी मी चौकात आलो त्यावेळेस सर हे सगळे हजर होते, पण म्हटले आता तुम्ही परत जाऊन या, म्हणून मला जरा थोडा टाईम झाला, त्यापर्यंत दिली व्यक्त करतो. शिवाजी महाराजांना आपण वंदन करू आणि परत हा महाराष्ट्र भारत देश हे सुदृढ करू अशी आज या मॅरेथॉनच्या वतीनं आपण सर्वांनी शपथ घेऊ आणि त्या पद्धतीने आज आळे ते बोरी रोड हा टप्पा, परत आळे फाटा हा टप्पा या ठिकाणी पार पडणार आहे. ही चांगला उपक्रम आपण घेतलेला हाती आहे. निर्व्यसनी राहा, निरोगी राहा अशा मी या शुभेच्छा या निमित्ताने देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. रामकृष्ण हरी माऊली ज्ञानेश्वर महाराज.
पडलेले आहेत. आमचे मित्र राई सर असतील किंवा गोपाळे सर, किरण आवटी सर, जोंधळे सर, ही सगळ्या मित्रमंडळींनी यामध्ये खूप प्रकारचा त्रास घेतलेला आहे. खरं तर आनंद वाटतो की अमरावतीपासून तर अगदी नाशिकपर्यंतची मंडळी याच्यामध्ये आलेली होती. प्रथमतः मला असं वाटलं होतं की आळ्याफाट्यावरती खूप अकॅडमी आहेत आणि त्याच्यामधलीच मंडळी जी आहेत ती पहिली, दुसरी, तिसरी येतील, पण ते सगळे अंदाज चुकवत प्रथम मला वाटतं 2-3 क्रमांक पुरुषमधून जे आहेत ते नाशिकचे आहेत. याचा अर्थ असा होतो की ही मॅरेथॉन स्पर्धा लिमिटेड न राहता ती अनलिमिटेड झालेली आहे. खरं तर या ठिकाणी सगळ्या प्रकारच्या सुविधा उपलब्ध होण्याचं ठिकाण आहे. पुढील वर्षी सर आपण अजून नेटाने ही स्पर्धा राज्य पातळीवरती गाजेल अशा प्रकारे आपण नियोजन करू शकतो आणि त्या कामी आम्हा मंडळी, मी आता पुढच्या वर्षी रिटायरमेंट जवळ आहे.
या ठिकाणी पहिल्याच वर्षी जवळजवळ दादा 325 स्पर्धकांनी सहभाग नोंदवलेला आहे आणि राईन सरांची आमच्या 8 दिवसापूर्वी चर्चा झाली. पाटील सरांनी त्यांना चांगली उभारी दिली. त्यांनी ते
आळेफाटा या ठिकाणी आयोजित करण्यात आली आणि तुम्ही या मॅरेथॉन स्पर्धेत सहभागी झाले. तुमचं वय किती आहे बाबा?
माझं वय 71, नाव हरिश्चंद्र रामभाऊ थोरात.
केव्हापासून या स्पर्धेमध्ये तुम्ही?
मी वयाच्या 60 वर्षापर्यंत चालू केली.
आणि आता काय तुमचं सातत्याने रनिंग वगैरे व्यायाम करता?
दररोज रनिंग असतं, पूर्ण असतं, सायकलिंग असतं.
इतर तरुण जे आहेत ते या स्पर्धेमध्ये सहभागी आहेत आणि तुम्ही या स्पर्धेमध्ये सहभागी झालेला आहात. इतर तरुणांना काय तुम्ही सल्ला द्याल?
मी एवढंच सांगेल की दररोज सर्वांनी रनिंगची प्रॅक्टिस करायची, डाएट करायचं व्यवस्थित, निश्चितच तुम्हाला यश भेटेल.
तुमच्या सोबतचा हा जो ग्रुप दिसतोय हाही सगळा तुमच्या कडे पाहून या स्पर्धेत सहभागी झालेला आहे, काय सांगाल?
आम्ही बरोबरच असतो.
बाबा आमचे गुरु आहे,
थोरात सर आमचे गुरु आहे.
आणि आता या स्पर्धेमध्ये जे तुम्ही सहभागी झाले, तर अशा अनेक स्पर्धा या ठिकाणी होतात.
आतापर्यंत 129 स्पर्धा जिंकली.
विनर आहात.
हा.
बाबांनी 129 मेडल घेतले आणि या भारतासाठी 4 सुवर्ण पदक घेतले बाबांनी. बाबांनी बांगलादेश, नेपाळ या ठिकाणी
इंटरनॅशनल पण मॅरेथॉन, ऑस्ट्रेलिया, मलेशियाला
केलेले.
मॅरेथॉन स्पर्धेचं आयोजन नियोजन केलं होतं. खऱ्या अर्थानं त्यांनाही वाटत नव्हतं की एवढी मोठी मॅरेथॉन स्पर्धा या ठिकाणी आयोजित केली जाईल आणि होईल. या माध्यमातून पुणे जिल्हा असेल, नगर जिल्हा असेल किंवा महाराष्ट्रातून या स्पर्धेसाठी अनेक स्पर्धक खऱ्या अर्थानं उपस्थित झाले. आणि आता या स्पर्धेचं बक्षीस वितरण समारंभ सन्माननीय नेताजी दादा डोके असतील, जे के आवटी सर असतील, थोरात बाबा असतील, ज्यांनी या ठिकाणी गोल्ड मेडल, सुवर्ण पदक या ठिकाणी भारतासाठी जिंकलेले आहेत. असे सर्व मान्यवर मंडळीच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी बक्षीस वितरण समारंभ होत असताना या ठिकाणी मी इतकंच सांगेल की मगाशी सरांनी सांगितलं, आपण सर्वजण स्पर्धेला आलेलो आहोत आणि स्पर्धा पूर्ण केल्याशिवाय, ज्या आपण जिथून स्टार्ट केलं ती स्पर्धा पूर्ण केल्याशिवाय ती स्पर्धा संपत नाही आणि आपण जिंकल्याशिवाय कधी स्पर्धा संपत नसते. म्हणून खऱ्या अर्थानं आपण स्पर्धेला इतर इकडे तिकडे न भटकता आपण शेवटला जिथून सुरुवात केली तिथं एंड केला पाहिजे, तरच ही स्पर्धा यशस्वी झाली असं म्हणता येईल. इथून पुढे जे स्पर्धक या ठिकाणी जिंकले नसतील त्यांनी अतोनात प्रयत्न करून या ठिकाणी स्पर्धा जिंकण्याचा प्रयत्न करावा. सर्व विजेत्या जे काही खेळाडू आहे यांना माझ्या वतीने या ठिकाणी खूप खूप शुभेच्छा देतो आणि थांबतो. आणि मॅरेथॉन स्पर्धेचं आयोजन नियोजन केलं होतं. खऱ्या अर्थानं त्यांनाही वाटत नव्हतं की एवढी मोठी मॅरेथॉन स्पर्धा या ठिकाणी आयोजित केली जाईल आणि होईल. या माध्यमातून पुणे जिल्हा असेल, नगर जिल्हा असेल किंवा महाराष्ट्रातून या स्पर्धेसाठी अनेक स्पर्धक खऱ्या अर्थानं उपस्थित झाले. आणि आता या स्पर्धेचं बक्षीस वितरण समारंभ सन्माननीय नेताजी दादा डोके असतील, जे के आवटी सर असतील, थोरात बाबा असतील, ज्यांनी या ठिकाणी गोल्ड मेडल, सुवर्ण पदक या ठिकाणी भारतासाठी जिंकलेले आहेत. असे सर्व मान्यवर मंडळीच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी बक्षीस वितरण समारंभ होत असताना या ठिकाणी मी
जुन्नर तालुका आपल्या राज्याचं, महाराष्ट्राचं नाही, भारताचं, जगाचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मभूमीने पावन झालेली ही भूमी आणि संतांच्या भूमीचं म्हटलं तर ज्ञानेश्वर महाराज सर्व त्यांची भावंड आणि आळे या ठिकाणी संत ज्ञानेश्वर महाराजांनी ज्या रेडेमुखी वेद बनवले त्या रेडेच्या समाधीभूमीमध्ये आज आपण या आळेफाटा चौकामध्ये आपली आळेफाटा ते बोरी रोड आळे अशी जी मॅरेथॉन स्पर्धा हे पहिलंच वर्ष आयोजित केलं ते सह्याद्री ट्रेनिंग ग्रुप आळेफाटा राजुरी आळेफाटा आयोजित. खरं तर त्यांना कल्पना ही सुचली पहिल्यांदा ते या ट्रेनिंगचे अध्यक्ष Rain sir, Prakash Gondhale sir, Santosh Gopale sir, Sunil Pawar sir, Gondhale sir, Sahane sir, Girish Patil sir, Pokharkar sir, Jaware sir, Totre sir, Shinde sir, Satpute sir, Kiran Awati sir. आणि ही जी संकल्पना शेवटी कुणा ना कोणाच्या मनात काहीतरी आलं तरच आणि ते येऊन उपयोग नाही, ते प्रत्यक्षात ज्यावेळेस आपण आचरणात आणतो आणि ते उतरवण्याचा कार्य प्रयत्न करतो. खऱ्या अर्थानं सरांना आणि सरांच्या टीमला मी धन्यवाद देईन का हा उपक्रम आळे फाट्यावरती या पंचक्रोशीमध्ये हा पहिलाच स्पर्धा आपण लहान मुलांपासून तर ज्येष्ठांपर्यंत घेतलेल्या आहेत. तुम्हाला सर्वांना धन्यवाद देईन. या ठिकाणी मुलांनो, खऱ्या अर्थानं जर भारत देश घडवायचा असेल, महाराष्ट्र घडवायचा असेल तर आपण सर्वांनी ज्या या स्पर्धेमध्ये भाग घेतलाय, आता आपण आलात म्हणून मी तुम्हाला काही बोलणं आणि जे आले नाहीत त्यांनी काही ऐकणंच नाही, बरोबर नाही, नाही का? तेव्हा तुम्ही जे फार मोठं देशासाठी कार्य करणार आहे असं तुमच्या डोळ्यामध्ये मला दिसतंय. म्हणून मुलांनो, माझ्या मुलींनो, आपण इथून पुढच्या काळामध्ये जरा मोबाईलचा वापर कमी करा. आज जग आपण पाहतोय, ज्यावेळेस आपण मोबाईल नव्हता त्यावेळेस आपण घरामध्ये सर्व एकत्र बसून बोलायचो, जेवायचो, सगळं करायचो. पण आता आई वडीलच आपले मोबाईल घेऊन बसतात, मुलं सुना मोबाईल घेऊन बसतात आणि लहान मुलाला सुद्धा 6 महिन्याचा असो, वर्षाचा असो, त्याला मोबाईल घेतल्याशिवाय ते घास खात नाही. तर ह्या मोबाईलपासून सर्वांनी बाजूला राहा. आज आपण सरळ पाहतोय, वर पाहतोय, नाही तर आपल्या पुढच्या 25-30 वर्षाचे जे पुढे जलमते ना सर, तर अशी जलवणं अशी खाली, कारण ते मुंडकच खाली आहे आईबापाचं, तर पोरांचं काय होणार? तेव्हा त्या मोबाईलचा वापर कमी करा असं मी तुम्हाला हे करतो. आरोग्याची चांगली काळजी घ्या. आणि या स्पर्धेमध्ये खऱ्या अर्थाने या सरांचं, थोरात सरांचं परत एकदा सर्वांनी टाळ्या वाजवा. हे 72-71 वर्षाचे सुवर्ण पदक 4 मिळून दिलीत. आता सरांनी सांगितलं त्या पद्धतीने त्यांना धन्यवाद देतो. आमचे बंधू रमेश खोकराळे उभे राहा, खरमाळे, हे सुद्धा आज कितीतरी वर्ष, आज 51-52 वय आहे, त्यांनी शिवनेरी मॅरेथॉन जिंकलेली आहे, पहिला नंबर. त्याचप्रमाणे डोके सर, आजही पण त्यांनी त्या 50 या ह्याच्यात पहिला ज्येष्ठांमध्ये नंबर मिळवला आहे. खरमाळे सरांना धन्यवाद. त्याचप्रमाणे निखिल डॉक्टर हे सुद्धा ज्येष्ठ आहेत, 50 वर्षाच्या पुढे आहेत. त्याचप्रमाणे आमचे बंधू डोकेवे यांनी पण ज्येष्ठ नागरिकमध्ये प्रथम आमचे त्यांचाही नंबर आलेला आहे. आणि मिंडे साहेब, मेंगडे साहेब यांचाही या ठिकाणी नंबर आलेला आहे. पहा, आता 72 वर्ष म्हटल्यानंतर माझ्यापेक्षा 10 वर्षांनी, 11 वर्षांनी मोठे येते. आणि मला आता सायकल सुद्धा चालवता येत नाही. आता मी चालू केले ज्ञानेश्वरावर पायी पायी जायचं 1 जानेवारी बसून. पहिले 5, 6, 7, 8 वर्ष चालवत होतो, मध्ये 4-6 वर्ष बंद झालं होतं. आता परत जातोय सकाळी 4 वाजता उठून, कारण मला पण जाणवलं का आपण जर चाललो नाही तर आपण जागी आपली गाडी जागेवर बसल. त्याच्यामुळं मुलांना जे तुम्ही उपक्रम राबवता, मुलींना राबवता, खरं चांगलं आहे. मोबाईलमध्ये जास्त लक्ष मुला मुलींनी घालू नका. आई वडिलांचं आपलं स्वप्न असतं का आपल्या मुलीने आपल्या मुलांनी चांगलं राहावं, चांगलं वागावं, मोठं व्हावं. आपलं वय आता 17, 18, 15, 16 नाही म्हटलं तर थोडंसं इकडं तिकडं होण्याचं आहे. तुम्ही एकदा 18-20च्या पुढे गेले ना, तुम्हाला काही भीती नाही, आई वडिलांना सुद्धा चिंता राहत नाही तुमच्यावर विश्वास ठेवायला. आणि त्यांचा विश्वास सार्थ करा. इथून पुढच्या काळात दरवर्षीप्रमाणे आता यावर्षी पहिला आपला मुहूर्तमेढ रवलेली आहे. सरांना मी सगळ्यांना सांगतो टीमला का बा इथून पुढच्या काळात सुद्धा असंच आमचं सहकार्य लाभन. आज आपल्याला जुन्नर पंचायत, संगमनेर पंचायत समितीचे शेळके सर या ठिकाणी लाभलेले आहेत. आज मोठ्यावरनं मी ज्ञानराज इंग्लिश मिडियम स्कूलचा अध्यक्ष आहे, संस्थापक अध्यक्ष. मुलांना मला काही शिकलो नाही मी जास्त, परिस्थिती होते, आडनाव डोके होतं, पण आमचं काही डोकं चाललं नाही. त्याच्यामुळं मला आहे ना ती थोडीशी खंत होती, म्हणून इंग्लिश मिडियम आम्ही आमच्या ग्रुपने मित्रमंडळींनी त्याच्यात काही शिकलेले आहे सर्वांनी आम्ही काढलं. आज 50 किलोमीटरहून 1000-1200 मुलं आहेत आणि कमी फी, अख्ख्या महाराष्ट्रात कुठं आमची इतकी कमी फी नाही. आणि अक्षरशः मी सर 2 महिने 3 महिने 13 मुलांवरती शाळा चालू केली. पहिल्या दिवशी 30 मुलं आली की सिनियर आपली याला केजीला, आणि नंतर महिनाभर ती मुलं आणून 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 ती कशी तरी चालू केली. पहिली 10वीची बॅच आमची 13 मुलांवर निघाली. आता 1200 मुलं आहेत, ताप 60-70चा आहे. आणि तुम्ही ज्ञानेश्वराच्या रोडला गेल्यानंतर उजव्या हाताला आपली ज्ञानराज ग्राम प्रतिष्ठान इंग्लिश मिडियम स्कूल आहे. त्याचप्रमाणे वसंतराव नाईक पतसंस्था का जिचे आज 32-33 वर्ष झालेले आहेत, तिचाही मी आता अध्यक्ष आहे.